खेडमध्ये आजपासून Lions Club of Khed City आयोजित लायन्स क्रीडा महोत्सव 2025 सुरू होत आहे आणि याचा भव्य उद्घाटन सोहळा आज 4 जानेवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता महाराष्ट्र राज्य गृहराज्यमंत्री, महसूल, ग्रामविकास, पंचायत राज, अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री तथा दापोली विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते होणार आहे. या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती Lions Club doctor Virendra Chikhale, Gajanan Naik, Lion Shubhada Pote तसेच प्रांत अधिकारी शिवाजी जगताप, तहसीलदार सुधीर सोनावणे, पोलीस निरीक्षक नितीन भोयर, मुख्याधिकारी महादेव रोडगे हे उपस्थित राहणार आहेत. तरी खेड तालुका क्रीडा संकुल मैदान खेड महाड नाका येथे लायन्स क्रीडा महोत्सव दरम्यान भव्य शरीर सौष्ठव स्पर्धा, जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आणि भव्य क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे खेडमधील क्रीडाप्रेमींना यंदा मोठी पर्वणी अनुभवायला मिळणार आहे.